sayali आणि arjun बोलत असतात की अथर्व विचारेला शोधणं हे गरजेचं आहे. इथे arjun म्हणतो हा फोटो आहे ना, यावरनं शोधायचं त्याला. sayali म्हणते पण कसं शोधणार, कुठे शोधणार आहोत आपण? तेव्हा इथे arjun म्हणतो जर का हा अथर्व विचारे जिवंत असेल तर मला एक टक्कासुद्धा ही गोष्ट सोडायची नाही आहे, मला त्याला शोधायलाच हवं म्हणून. इथे arjun परत ते पेपर्स बघायला लागतो आणि इथे sayali पूजा केलेली असते, त्याला नमस्कार करते आणि म्हणते की मधुभाऊनी खूप सोसले, आता तरी त्यांना बाहेर काढण्यासाठी या अथर्व विचारेला आमच्यासमोर आण, काहीतरी मार्ग दाखव आम्हाला. आणि तीसुद्धा arjun बरोबर फाईल चाळत बसते. तो वकील आहे हे समजू शकतो. आता ती काय फाईल चाळून करणार आहे माहीत नाही आणि तो सुद्धा सारखे त्याचे पेपर्स बघून तो त्या पेपरमधनं बाहेर येणार आहे का माहीत नाही. तन्वी अश्विनकडे येते आणि आपलं दुखडं रडत असते की मला काहीच बरं वाटत नाही आहे, मला असं होतं आहे, मला तसं होतं आहे. आणि अश्विन इथे तिला सहानुभूती देत असतो आणि तिला हसवत असतो. तेव्हा तिला तर काही चान्सच मिळतो तन्वीला. ती म्हणते तू असलास ना की मला बरं वाटतं आणि त्या दोघांमध्ये फ्रेंडशिप होते आणि तेच तन्वीला हवं असतं, कारण त्या घरात शिरायचं आहे तर अश्विन हाच एक वापर आहे तिच्यासाठी शिरण्यासाठी आणि त्यामुळे अश्विनच्या जवळ येत असते ती सारखी. आणि अश्विन पण मूर्खच आहे बाकीच्या सुभेदारांसारखा, तिच्यावर विश्वास ठेवतोय. महाशिवरात्रीची पूजा असते सुभेदारांकडे आणि ती खूप मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे इकडे गुरुजी आलेले असतात आणि सगळ्या गोष्टी मांडलेल्या असतात पूजेच्या. इथे पूर्णा आजी गुरुजींना विचारते सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत ना पूजेच्या? ते म्हणतात हो, जे जोडपं बसणार आहे त्यांनी या पूजा करायला सुरुवात करायची आहे. तेव्हा इथे कल्पना म्हणते मी एकटीने बसले तर चालेल का? ही या सुभेदारांची अक्कल. गुरुजी म्हणतात नाही, ही जोडप्यानीच करायची आहे पूजा, त्यामुळे जोडपं लागणार आहे. तेव्हा इथे कल्पना म्हणते पण हे मुंबईला गेलेत त्यामुळे ते काय आता येऊ नाही शकणार. तेव्हा गुरुजी म्हणतात हे नवीन जोडपं आहे ना, arjun सुभेदार आणि त्यांच्या पत्नी. इथे पूर्णाजी म्हणते हे दोघं जण का बसणार असतील तर मी इथे थांबणार नाही. आणि पूर्णाजी तिथून उठून निघून जाते आपल्या रूममध्ये. इकडे गुरुजी बघतच बसतात, त्यांना काही कळतच नाही काय चाललंय म्हणून. इकडे कल्पना म्हणते थांबा गुरुजी मी आलेच म्हणून, आणि ती पूर्णाजीच्या पाठीपाठी त्यांच्या रूममध्ये जात असते आणि रागाने जाता जाता sayaliकडे बघत असते. काय मूर्खपणा आहे, तमाशा करतात लोकांसमोर. त्या प्रियाचाच नाद लागलेला आहे, तिच्याबरोबर राहून राहून ह्या हा सगळा तमाशा करतात महाशिवरात्रीला आणि ते सुद्धा गुरुजींसमोर. इकडे गुरुजी म्हणतात पूजा करायची आहे की नाही? तेवढ्यातच arjun म्हणतो मी आलोच, तुम्ही थांबा गुरुजी दोन मिनटं, मी येतोच. इथे sayali त्याला थांबवते आणि म्हणते अहो तुम्ही कुठे चाललात आता, त्या रागवलेल्या असतील ना. तर तो म्हणतो तूही चल, आपण दोघंही बोलूया. इथे पूर्णाजी रागाने आपल्या रूममध्ये बसलेली असते. तिकडे कल्पना येते आणि म्हणते की पूजा ही करावीच लागणार आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणते हे दोघंजणं नाही बसणार तिथे. तेवढ्यातच arjun आणि sayali पण त्या रूममध्ये येतात आणि इथे ते म्हणतात की काय झालं, चला बाहेर, गुरुजी वाट बघतायत. इथे मुद्दामून ही sayali बोलतीये, तिला माहिती आहे त्यांना आवडत नाही ती बोललेली, तरी ती बोलते की पूर्णाजी आई चला ना हो, पूजेसाठी ते वाट बघतात. तेव्हा इथे बरोबर कल्पना तिला सुनावते की तुला विचारलंय का कोणी, तुला आम्ही आमच्या घरची मानत नाही, गप्प बस. sayali अर्जुनकडे बघते, arjun पण सायलीकडे बघतो. arjun नंतर पूर्णाजीला म्हणतो असं नको करूस, आम्ही दोघं पूजेला बसतोय, तू ये तिकडे बाहेर म्हणून. पण तिचा राग काय जात नाही आहे. तेवढ्यातच बाहेर इकडे गुरुजी संतापतात. ते म्हणतात तुम्हाला पूजा करायची आहे की नाही करायची, आणि हे काय चाललं आहे, हे पहिल्यांदाच बघितलं. पूर्णाजी अशा संतापून गेल्यात, त्यांनी अवमान केलाय, अपमान केला या पूजेचा, आणि मला हे अपेक्षित नव्हतं. इकडे अश्विन म्हणतो नाही नाही गुरुजी असं काही नाही. गुरुजी म्हणतात तुम्हाला करायची तर सांगा, नाही तर मी जातो, माझे मला दुसरीकडे पण पूजा सांगायला जायचं, माझा वेळ जातोय. अश्विन म्हणतो दोन मिनटं मी आलोच पूर्णाजीला घेऊन म्हणून, आणि तोही तिथून जातो आतमध्ये. आणि इकडे पूर्णाजीच्या रूममध्ये येतो आणि सांगतो की गुरुजी म्हणतात की पूजा करायची की नाही, की ते जात आहेत. असं ऐकल्यावर arjun म्हणतो पूर्णाजी चल आपण पूजा करायची आणि आम्ही दोघं बसतोय म्हणून. इथे पूर्णाजी म्हणते ही बाहेरची मुलगी बसलेली मला आवडणार नाही, पण तरीही ते सगळेजण बाहेर येतात. इथे गुरुजी उभे असतात. ते म्हणतात तुम्हाला पूजा करायची की नाही, का मी जाऊ? तेव्हा इथे sayali परत पुढे पुढे म्हणते की थांबा ना गुरुजी, आम्हाला विचार करायला वेळ द्या. इथे गुरुजी संतापतात, म्हणतात माझ्याकडे वेळ नाही आहे म्हणून. arjun म्हणतो पूर्णाजी काय करायचं आहे तूच सांग म्हणून, आणि पूर्णाजी काहीच बोलत नाही. arjun म्हणतो चल बायको आपणच बसूया पूजेला म्हणून. तिचा हात पकडतो आणि ते दोघंजण पाटावर येऊन बसतात आणि गुरुजींना सांगतात पूजा सांगा म्हणून. इथे पूर्णाजी कल्पना काहीच बोलत नाही, ते शांत असतात. arjun आणि सायलीला मान मिळाला नव्या जोडप्याला ही पूजा करण्याचा, आणि ती पूजा संपन्न होते. खूप छान पद्धतीने ही पूजा गुरुजी सांगतात आणि पूजा ही खूप व्यवस्थितपणे संपन्न होते. सगळेजणच खुश होतात. ह्यांची पूजा संपते तेवढ्यातच जे पूर्णाजीने सगळ्यांना बोलवलेलं असतं ते पाहुणे सगळे यायला लागतात पूजेसाठी एक एक करून. इथे arjun आणि sayali जिन्याच्या इकडे येऊन उभे राहतात आणि सगळ्यांना या या बसा या चालू असतं. तेवढ्यातच arjun सायलीला म्हणतो मी जाऊन रूममध्ये अथर्व विचारायचे पेपर्स बघतो, तोपर्यंत तू इथे थांब आणि सगळ्या पाहुण्यांचा पाहुणचार कर. ती म्हणते ठीक आहे, आणि तो रूममध्ये येतो आणि ते पेपर बघत बसतो. कितींदा ते पेपर बघणार आहे, त्याच्यातून काय अथर्व विचारे बाहेर येणार आहे का माहीत नाही, त्याचं काय चाललं आहे त्या पेपरमध्ये. इथे sayali खालती उभं राहून सगळ्या पाहुण्यांचा पाहुणचार करत असते. तेवढ्यातच इथे जो अथर्व विचारे असतो तोही या पूजेला येतो. तो आतमध्ये येत असताना सायलीचं लक्ष नसतं. तो इथे आतमध्ये येतो, अश्विन त्याला दिसतो. अश्विन या या म्हणून त्याला हात जोडून आतमध्ये घेतो आणि इथे sayali एका कोपऱ्यात उभं राहून सगळ्यांना बघत असते आणि तेवढ्यातच तिचं लक्ष त्या दिशेला जातं जिथून अथर्व विचारे आत येत असतो आणि ती त्याला बघून एकदमच चमकते, एकदम त्याला बघायला लागते. हा जिवंत आहे आणि आता माझ्यासमोर उभा आहे. तिला अर्जुनने बोललेले सगळे शब्द आठवतात की हा अथर्व विचारे एका झेरॉक्सच्या दुकानात आलेला असतो आणि त्याचे पेपर्स घेऊन जोशी वकिलांनी त्याचे फेक आयडेंटिटी प्रूफ सगळे सादर केलेले असतात आणि त्याला मेलेला म्हणून सादर केला आहे, हा साक्षीचा सावत्र भाऊ म्हणून. इथे ती त्याला बघतच असते. दुसरीकडे इकडे तन्वी मूर्ख रविराजला सांगते की आम्हाला महाशिवरात्रीला जाऊन दे ना पूर्णाजीकडे. तेव्हा रविराज पण मूर्ख म्हणतात, इतकं सगळं झालं आहे तरी तू मला फोर्स करतीये, मी नाही येणार म्हणून. तन्वी त्याला मुद्दामून इमोशनल ब्लॅकमेल करते आणि म्हणते मग आम्हाला तर जाऊ द्या ना म्हणून. शेवटी मूर्ख रविराज म्हणतो जा. इथे प्रतिमा बरोबर प्रियाला अडवते, म्हणते तन्वी तुला एकदाच त्यांनी सांगितलं होतं ना जायला, तू सारखं सारखं तिकडे काय येतेस म्हणून. इकडे तन्वीचं तोंड बघण्यासारखं होतं. ती म्हणते आई तू अशी का बोलतीयस, आणि आता बाबांनी सांगितलं ना जा म्हणून, काय बाबा? तेव्हा तोही मूर्ख म्हणतो हो जा म्हणून. आणि तन्वी म्हणते मी तयार होऊन येते म्हणून आणि ती आतमध्ये जाते. प्रतिमा हिला समजत नाही आता ह्याच्यावर काय बोलायचं म्हणून, ती रविराजकडे बघत असते. इकडे दुसरी sayali मूर्ख पटापट ॲक्शन घ्यायची ना, तो आलाय तो, ती फक्त त्याच्याकडे बघत बसते. अर्जुनने सांगितलेलं असतं ना तो जिवंत असेल पण, आणि असला तरी मला तो एक टक्का पण सोडायचा नाही आहे. तर ती काय सारखी फक्त त्याच्याकडे बघतच बसते की हा खरंच आहे ना, खरंच आहे ना. मग देवाला प्रार्थना करते आणि म्हणते thank you, तुम्ही माझी मदत केली. आणि ती नंतर अथर्व विचाराकडे येते आणि म्हणते नमस्कार. तोही नमस्कार करतो. ती म्हणते तुम्ही, तर तो म्हणतो मी अन्नपूर्णा ट्रस्टमध्ये काम करतो, माझं नाव अथर्व विचारे. आणि एकदम हे ऐकून sayali चकित होते. ती मूर्खासारखा गोंधळते आणि तो हे बघतो. तो म्हणतो काय झालं आहे? तर ती म्हणते काही नाही, माझ्या नवऱ्यालाही तुम्हाला भेटायचं आहे. तो एकदम आश्चर्याने बघतो, का काय झालं, असं काही आहे का? तर ती म्हणते नाही नाही तुम्ही बसा ना, दोन मिनटं मी त्यांना बोलवून घेऊन येते. आणि ती अथर्व विचारेला खुर्चीवर बसवते डायनिंग टेबलच्या आणि ती म्हणते मी आलेच हां. आणि तो तिकडे बसतो आणि sayali भराभर जायच्या ऐवजी हळूहळू त्याच्याकडे बघत बघत ती वरती आपल्या रूममध्ये जाते जिथे arjun बसलेला असतो. इथे arjun त्या पेपर्समध्येच गुंतलेला असतो. त्या पेपरमधनं तो बाहेर येणार आहे म्हणून तो सारखे पेपर हातात घेऊन चाळत असतो. तेव्हा ती म्हणते लवकर खाली या. तो म्हणतो नाही थांबा, मी हे पेपर बघतो ना, मला वेळ नाही आहे. ती म्हणते आपल्या कामाची गोष्ट आहे, चला. आणि ती त्याला खालती घेऊन येते आणि जिन्यातूनच ती त्याला दाखवत असते, पण त्याला काही दिसत नाही, तो पाठमोरा असतो. तो म्हणतो काय? तेव्हा ती म्हणते चला लवकर चला. आणि ती त्याला अर्जुनला टेबलाजवळ घेऊन येते आणि बोट करून दाखवते, हा बघा. आणि तो अथर्व विचारेच्या पाठीमागे हात ठेवतो आणि अथर्व विचारे एकदम पाठी वळून बघतो. तर त्याचा चेहरा दिसल्यावर arjun एकदम चकित होतो की हा अथर्व विचारे, आणि तो एकदम त्याच्याकडे बघत बसतो चकाट होऊन. आणि इथं अथर्व विचारेला संशय येतो. sayali त्याची ओळख करून देते, हे माझे मिस्टर arjun सुभेदार, आणि तो मी अथर्व विचारे असं म्हणून हात पुढे करतो. तर arjun नुसता बघतच बसलेला असतो. तेवढ्यात sayali त्याला हात पुढे करायला सांगते. तेव्हा arjun त्याच्याशी शेकहँड करतो आणि तो असा अवाक होऊन बघत बसलेला असतो की त्या अथर्व विचारेला संशय येतो. तो म्हणतो काही झालं आहे का, काही घडलं आहे का? आणि हे दोघं फक्त त्याच्याकडे बघत असतात.